आज आपण S Q A F म्हणजेच शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखडा जो आपल्याला मुख्याध्यापकांना भरायचा आहे, ऑनलाईन लिंक आपल्याला ती भरायची आहे. सर्व व्यवस्थापनाच्या आणि सर्व माध्यमाच्या शाळा मुख्याध्यापकांना या या ठिकाणी सर्वसाधारण सूचना दिलेल्या आहेत. या ठिकाणी आपण सूचना पाहूया. वेबसाईटवर माहिती भरण्यापूर्वी करायच्या बाबी, कोणकोणत्या करावयाच्या बाबी आहेत ते आपल्याला पूर्ण करून ठेवाव्या लागणार आहेत. माहिती भरण्यापूर्वी आपणास देण्यात आलेल्या S Q double A F मार्गदर्शक पुस्तिकेचा अभ्यास करावा. ही मार्गदर्शक पुस्तिका आपणास एस सी आर टीच्या M double A dot A C dot in या वेबसाईटवर या टॅबमधील S Q double A F मार्गदर्शक पुस्तिका या सब टॅबवर उपलब्ध करून देण्यात आली आहे आणि ही पुस्तिका देखील एकशे ऐंशी पेजेची पुस्तिका आपल्या व्हॉट्सअपवर फिरत आहे. नसेल तर मग माझ्याशी कॉन्टॅक्ट केला मी देऊन टाकेल तुम्हाला. S Q double A F बाबत एस सी आर टीच्या M double A dot A C N या वेबसाईटवर S Q double A F या टॅबमधील S Q double A F video या सब टॅबवर उपलब्ध असणारे सर्व व्हिडिओ पाहावेत. या ठिकाणी त्या एस सी आर टीची एक स्वतंत्र लिंक आहे, त्यावर देखील याचे व्हिडिओ उपलब्ध आहेत. तसे मी या संदर्भात तुम्हाला मार्गदर्शन करणारच आहो. वेबसाईटवर देण्यात आलेल्या शासन निर्णयाचे वाचन करावे. आपल्या शाळेतील सर्व घटकांचे म्हणजे शिक्षक, पालक, शाळा व्यवस्थापन समिती, शाळा व्यवस्थापन विकास समिती, विद्यार्थी यांच्याशी S Q double A F मूल्यांकनाबाबत चर्चा करावी. पुस्तिकेत दिलेल्या मानकानिहाय शाळा उपलब्ध असणारे कागदपत्र किंवा दस्तऐवज एकत्रित करावेत. प्रत्येक मानकासाठी निर्धारित केलेले पुरावे गुगल ड्राईव्हला सर्वप्रथम सेव्ह करावे. गुगल ड्राईव्हला सेव्ह करताना मानक क्रमांक नमूद करून फाईल सेव्ह करावी. लिंक भरताना आपल्याला गुगल ड्राईव्हची लिंक त्या ठिकाणी कॉपी पेस्ट करायची आहे. म्हणून प्रत्येक पुरावे जोडताना सर्वात अगोदर मुख्याध्यापकांना आपल्या गुगल ड्राईव्हला ते सेव्ह करावे व गुगल ड्राईव्हला सेव्ह करताना मानक क्रमांक नमूद करून फाईल सेव्ह करावी, म्हणजे त्याला क्रमांक द्यावे. हे मी तुम्हाला दाखवणारच आहे. वेबसाईटवर माहिती भरताना लक्षात घ्यायच्या बाबी, आता कोणकोणत्या लक्षात घ्यायच्या बाबी आहेत बघा. एस सी आर टीच्या M double A dot A C dot in या वेबसाईटवर या टॅबमधील मार्गदर्शिका पुस्तिका या सब टॅबवर उपलब्ध करून देण्यात आली आहे. म्हणजे एकशे ऐंशी पेजेची जी पुस्तिका आहे ती व्हॉट्सअपवर फिरत आहे. त्याचबरोबर या वेबसाईटवर S S Q double A F मूल्यांकन लिंक उपलब्ध करून देण्यात आली आहे. या लिंकवर क्लिक केल्यानंतर सर्वात प्रथम आपण लॉग इन हे पेज ओपन होईल. बघा, याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. त्याला जर क्लिक केलं तर लॉग इन पेज या त्या ठिकाणी उपलब्ध होते. बघा, लॉग इन पेजला आपणास दोन टॅब देण्यात आले आहेत. एक म्हणजे खाते तयार करा आणि लॉग इन. बघा, ते ओपन केल्यानंतर लक्षात येतं त्या ठिकाणी आपल्याला त्या खाते तयार करा आणि लॉग इन हा शब्द त्या ठिकाणी येतो.
वेबसाईटवर आपण नवीन असाल तर खाते तयार करा या टॅबवर क्लिक करावे. सर्वांना त्या ठिकाणी आपण सर्वांना पहिल्यांदाच ओपन करत आहात, त्याच्यामुळे खाते तयार करा या टॅबवर क्लिक करावे. यापूर्वी लिंकवर आपले खाते तयार केले असेल तर लॉग इन या टॅबवर क्लिक करावे. खाते तयार करा या टॅबवर क्लिक केल्यानंतर सर्वात प्रथम वरील बाजूस मुख्याध्यापक यांनी आपला शाळेचा अधिकृत ईमेल I D, बघा, आपला शाळेचा मुख्याध्यापक यांनी आपल्या शाळेचा अधिकृत ईमेल I D नमूद करावा व या संकेतस्थळावर बनवत आलेला आठ अंकी किंवा अक्षरी पासवर्ड विसरल्यास फॉरगॉट पासवर्ड दिलेल्या अधिकृत ईमेलवर ईमेल I डीवर त्याचा नवीन पासवर्ड रिसेट करून मिळणार आहे. त्याखाली दिलेल्या टॅबवर मुख्याध्यापक यांनी क्लिक करावे. संकेतस्थळाचा आठ अंकी किंवा अक्षरी पासवर्ड तयार करावा. नंतर या संकेतस्थळासाठी तयार केलेला पासवर्ड पुन्हा नमूद करून त्या पासवर्डची पुष्टी किंवा खात्री करावी. वरील बाबीची पूर्तता केल्यानंतर खाते तयार करा या टॅबवर दिसेल, त्यावर क्लिक करावे. आता या संकेतस्थळासाठी आपले खाते तयार झालेले असेल, त्यानंतर पुढील पेज ओपन होईल. बघा, हे ऑनलाईन आपण मी तुम्हाला दाखवणारच आहे कसं त्या ठिकाणी आपण युजर I डीने पासवर्ड बनवायचा आणि लिंक भरायची. पुढील पेज ओपन झाल्यानंतर त्या पेजवर आपल्या शाळेचा you dice क्रमांक म्हणजे अकरा अंकी नोंदवावा. बघा, एकदा तो लॉग इन झाल्यानंतर सर्वात अगोदर you dice क्रमांक टाका. आपला शाळेचा you dice क्रमांक हाच आपला युजर नेम असणार आहे. आपला you dice क्रमांक हाच आपला युजर नेम असणार आहे. त्यानंतर त्याखाली टॅबमध्ये मुख्याध्यापक यांनी you dice पोर्टलवर नोंदवलेला मोबाईल क्रमांक नमूद करावा. त्याच्यानंतर मुख्याध्यापक यांचा मोबाईल नंबर टाकावा. मुख्याध्यापक यांचा मोबाईल क्रमांक या संकेतस्थळासाठी पासवर्ड असेल आणि तो पासवर्ड असणार आहे. वरील दोन्ही बाबी पूर्ण केल्यानंतर आपल्या शाळेची माहिती मिळवा हा टा हा टॅब त्या ठिकाणी ओपन होईल, त्यावर क्लिक करावे आणि पुढील पेज ओपन होईल. पुढील पेज ओपन झाल्यानंतर आपल्या शाळेचा तपशील दिसेल. दिसत असलेला तपशील आपल्या शाळेचा आहे का याची खात्री करावी. तपशिलात दुरुस्ती असल्यास आपल्या केंद्र प्रमुखाशी संपर्क साधावा. मागे जा या टॅबवर क्लिक करावे. मागे गेल्यानंतर ओपन झालेल्या टॅबवर योग्य माहिती भरावी. याच पेजवर शाळेच्या तपशिलाचा खाली शाळा बदल हा टॅब दे देण्यात आला आहे. आपणास आपणाला शाळा बदलायची असल्यास या टॅबवर क्लिक करावे व आपली शाळा बदलून घ्यावी. मात्र शाळा बदलल्यास यापूर्वी या संकेतस्थळाचा पूर्वीच्या शाळेचे भरलेली संपूर्ण माहिती डिलीट होईल. हे सर्व आपण ऑनलाईन लिंक भरत असताना या गोष्टी आपल्याला सहज कळणार आहेत. केंद्रप्रमुखाशी संपर्क साधल्यानंतर मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख तसेच गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी यांनी करायच्या कारवाई. या संकेतस्थळासाठी शाळेचा युडायस क्रमांक, युडायसची संलग्न मुख्याध्यापक यांचा मोबाईल क्रमांक पोर्टल नोंद नोंदणी करण्या करण्यात आला आहे. युडायस क्रमांक मुख्याध्यापक यांचा युडायसशी संलग्न असलेला मोबाईल क्रमांक जुळत नसेल तर पोर्टलवर माहिती भरता येणार नाही. बघा, मुख्याध्यापकाचा युडायस क्रमांक, आपला जो युडायस युडायसमध्ये आपण जो मोबाईल क्रमांक दिलेला असतो तोच मोबाईल क्रमांक त्या ठिकाणी जुळणार आहेत, नाहीतर ते पोर्टलवर माहिती भरता येणार नाही.
उदाहरणार्थ, शाळेचे मुख्याध्यापक यांनी बद बदलीने अथवा अन्य कारणाने बदललेले असतील तर सध्याचे कार्यरत मुख्याध्यापक यांनी आपल्या केंद्राचे केंद्रप्रमुख यांच्याशी संपर्क साधून लेखी अर्जासह खालील नमुन्यात माहिती सादर करावी, जेणेकरून संकेतस्थळावर आवश्यक बदल शक्य होईल. एखाद्या मुख्याध्यापकाचा मोबाईल क्रमांक चालत नसेल तर नवीन मुख्याध्यापक असतील तर त्यांनी केंद्रप्रमुखाशी संपर्क साधून एक अर्ज देऊन तो अपडेट करून घ्यावा. सदरील माहिती इंग्रजीमध्ये सादर करावी, अन्यथा बदल केला जाणार नाही. म्हणजे बघा, मुख्याध्यापकाचा मोबाईल क्रमांक बदललेला असेल तर या ठिकाणी या आराखड्यात केंद्रप्रमुखाशी संपर्क साधून यामध्ये माहिती भरून द्यावी. तर शाळेचं नाव, शाळेचा युडायस क्रमांक, पूर्वी मुख्याध्यापकाचे नाव, आता पूर्वीचे मुख्याध्यापकाचा मोबाईल क्रमांक, सध्या मुख्याध्यापकाचे नाव आणि सध्या मुख्याध्यापकाचा मोबाईल क्रमांक. केंद्रप्रमुख यांनी आपल्या केंद्रातील ज्या शाळेचे असे प्रस्ताव आलेले असतील अशा शाळांची यादी खालील नमुन्यात गट शिक्षणाधिकारी यांच्याकडे सादर करावी. सदरील माहिती इंग्रजीमध्ये एक्सेल फाईल फॉर्मेटमध्ये सादर करावी, अन्यथा बदल स्वीकार बदल स्वीकारला जाणार नाही. बघा, ही जी माहिती द्यायची आहे, केंद्रप्रमुख यांनी आपल्या शाळेतील ज्या केंद्रातील ज्या शाळेचे असे प्रस्ताव आलेले असतील अशा शाळांची यादी खालील नमुन्यात. बघा, मुख्याध्यापक बदललेला असेल, मुख्याध्यापक मोबाईल क्रमांक बदललेला असेल तर ती माहिती इंग्रजीमध्ये आणि एक्सेल शीटमध्येच ती फॉर्मॅट फॉर्मॅटमध्ये देण्यात यावी. जसं केंद्राचे नाव, शाळेचे नाव, शाळेचा युडायस क्रमांक, पूर्वी मुख्याध्यापकाचे नाव, पूर्वी मुख्याध्यापकाचा मोबाईल क्रमांक, सध्या कार्यरत असलेल्या मु मुख्याध्यापकाचे नाव, सध्या कार्यरत असलेला मुख्याध्यापकाचा मोबाईल क्रमांक असं यामध्ये एक्सेल शीटमध्ये बनवावं. गट शिक्षणाधिकारी यांनी आपल्या गटातील तालुक्यातील ज्या शाळेचे असे प्रस्ताव आलेले असतील त्या शाळांची यादी खालील नमुन्यात शिक्षणाधिकारी यांच्याकडे सादर करावी. सदरील माहिती इंग्रजीमध्ये एक्सेल फाईल फॉ फाईल फॉर्मॅटमध्ये सादर करावी, अन्यथा बदल स्वीकारला जाणार नाही. आणि त्यांना ही माहिती इंग्रजीमध्ये एक्सेल शीटमध्ये द्यायची आहे. जसं गटाचे, तालुक्याचे नाव, केंद्र वार्डाचे नाव, शाळेचे नाव, शाळेचा युडायस क्रमांक, पूर्वी मुख्याध्यापकाचे नाव, पूर्वी मुख्याध्यापकाचा मोबाईल क्रमांक, सध्या कार्यरत असलेल्या मुख्याध्यापकाचे नाव, सध्या कार्यरत असलेल्या मुख्याध्यापकाचा मोबाईल क्रमांक. शिक्षणाधिकारी यांनी आपल्या जिल्ह्यातील ज्या शाळेचे असे प्रस्ताव आलेले असतील त्या शाळांची यादी खालील नमुन्यात S C R T Pune यांच्या कार्यालयातील ईमेल I डीवर तात्काळ सादर करावी. हे ईमेल I D दिलेलं आहे, याच्यावर तत्काळ सादर करावी. सदरील माहिती इंग्रजीमध्ये एक्सेल फाईल फॉर्मॅटमध्ये सादर करावी, अन्यथा बदल स्वीकारला जाणार नाही. मोबाईल चालत नसेल, मुख्याध्यापक बदलले असेल, मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर त्या ठिकाणी चालत नसेल तर अशा फॉर्मॅटमध्ये त्यांना एक्सेल शीटमध्ये माहिती द्यायची आहे. शिक्षणाधिकारी एस सी आर टीला हे अशा प्रकारचे पाठवतील. म्हणजे जिल्ह्याचे नाव, गटा तालुक्याचे नाव, केंद्राचे नाव, शाळेचं नाव, शाळेचा युडायस क्रमांक, पूर्वी मुख्याध्यापकाचे नाव, पूर्वी मुख्याध्यापकाचा मोबाईल क्रमांक, सध्या कार्यरत असलेले मुख्याध्यापकाचे नाव आणि सध्या कार्यरत असलेल्या मुख्याध्यापकाचा मोबाईल क्रमांक त्या ठिकाणी अपडेट होईल. तपशिली तपशिलातील माहिती बरोबर असल्यास दिसत असलेल्या माहितीखालील माहिती बरोबर असल्यास हे बटन दाबा व पुष्टी करा या टॅबवर क्लिक करावे. पुढील पेज ओपन होईल. पुढील पेज ओपन झाले असल्यास त्याच पेजवर एक ते एकशे अठ्ठावीस मानके क्रमाने दिसतील. बघा, प्रत्येक शाळेला एक पासून ते एकशे अठ्ठावीस मानके क्रमाने दिसणार आहेत आणि ते आपल्याला सोडवायचे आहेत. त्या ऑनलाईन लिंक भरत असताना या सर्व गोष्टी आपल्याला समजणार आहेत. शाळेसाठी लागू असलेल्या मानकांची निवड करून त्यावर क्लिक करा. क्लिक केले असता पुढील पेज ओपन होईल. त्या पेजवर आपणास सर्वात वर निश्चित केलेले मानक दिसेल. त्याखाली एक ते चार स्तर दिसतील. बघा, एक ते चार स्तरही दिसतील. प्रत्येक स्तर निश्चित करण्यासाठी त्या स्तराला लागू होणारी वर्णन विधाने देण्यात आली आहेत. शाळेची वस्तुस्थिती लक्षात घेऊन आपल्या शाळेसाठी लागू लागू होणाऱ्या वर्णन विधानाचा स्तर निश्चित करावा. निवडलेल्या वर्णन विधानाच्या स्तरावर क्लिक करावे. सदर निश्चित केल्यानंतर स्तरासाठी वस्तुस्थिती दर्शक पुराव्याची गुगल ड्राईव्हची लिंक त्याखाली टॅबवर पेस्ट करावी. या दोन्ही बाबीची पूर्तता केल्यानंतर सबमिट करा, हा टॅब ओपन होईल. बघा, आपल्याला फोटो गुगल आपल्या गुगल ड्राईव्हवर अगोदर तो फोटो सेव्ह करायचा आणि त्या ठिकाणी सेव्ह केल्यानंतर त्याची गुगल ड्राईव्हची लिंक त्या ठिकाणी कॉपी पेस्ट करायची आहे. हे सर्व आपण ओपन केल्यानंतर या गोष्टी आपल्याला समजणार आहेत. ऑनलाईन माहिती भरत असताना गुगल ड्राईव्हची लिंक पेस्ट करण्याबाबतची कार्यवाही बघा, त्यांनी माहिती पण दिलेली आहे. आपल्या शाळेचा लागू होणाऱ्या वर्णन विधानाची सर्वप्रथम माहिती घ्यावी, म्हणजे कोणकोणते मानके आपल्याला लागू आहेत ते पाहावं. अगोदर माहिती घेतल्यानंतर आपल्या शाळेस लागू असणारा स्तर लक्षात घ्यावा, स्तरही लक्षात घ्यावा. स्तर लक्षात आल्यानंतर त्याची वस्तुस्थिती दर्शवणारा माहितीचा पी डी एफ तयार करा. म्हणजे बघा, माहितीचा पी डी एफ बनवायचा आहे. उदाहरणार्थ फोटो, अहवाल, व्हिडिओ स्वरूपात असेल तर फोटो, अहवाल आणि व्हिडिओ स्वरूपात असेल तर सर्वांची आपल्याला लिंक बनवायची आहे. प्रत्येक मानकासाठी निश्चित करण्यात आलेल्या या शाळेची वस्तुस्थिती दर्शवणारे कागदपत्र, दस्तऐवज यांची एकत्र स्वतंत्र पी डी एफ फाईल किंवा फोल्डर तयार करण्यात यावा व त्यास मानक क्रमांकांचे नाव देण्यात यावे. बघा, जर उदाहरणार्थ समजा एक मानक असेल तर त्या मानकाचे जेवढे काही फोटो पी डी एफ बनवायची आणि त्या पी डी एफची लिंक आपल्याला बनवायची आहे. उदाहरणार्थ मानक क्रमांक एकावन्न मुख्याध्यापक कक्ष आहे. बघा, समजा मानक क्रमांक एकावन्न मुख्याध्यापक कक्ष, मग याचे जेवढे फोटो असतील त्या फोटोची पी डी एफ बनवून त्याची लिंक गुगल ड्राईव्हवर लिंक तयार करायची आहे. पी डी एफ तयार केल्यानंतर ती पी डी एफ आपल्या शाळेच्या ईमेलशी संबंधित गुगल ड्राईव्हवर अपलोड करा व आवश्यकतेनुसार लिंक तयार करा. आपल्या ईमेल I डीचा email I email I D ड्राईव्हवर संपादित करण्यासाठी क्षमता कॅपॅसिटी संपुष्टात आली असल्यास नवीन ईमेल I D तयार करून नवीन ईमेल I डीच्या ड्राईव्हच्या वर वापर माहिती संपादित करण्यासाठी करावा. मग या ठिकाणी मार्गदर्शक पण दिलेलं आहे. जर तुमचे पंधरा एम बीची गुगल ड्राईव्हची लिंक भरलेली गेली असेल, फुल झाली असेल तर परत दुसरा एक नवीन ईमेल I D तयार करा मुख्याध्यापकांनी आणि त्याच्यावर ते गुगल ड्राईव्हची लिंक तयार करून त्या ठिकाणी लिंक तयार करा. गुगल ड्राईव्हमधून त्या मानकासाठी तयार करण्यात आलेल्या पी डी एफ फाईलची लिंक कॉपी करून घ्यावी, म्हणजे त्याची आपल्याला कॉपी करायची आहे त्या लिंकची. गुगल ड्राईव्हवर अपलोड केलेल्या पी डी एफची फाईलची लिंक किंवा कॉपी करताना त्याच्या मानकासाठी बनवलेली लिंक कॉपी केली आहे का याची खात्री करावी.
सर्व या ठिकाणी सूचना दिलेल्या, आपल्याला मार्गदर्शन केलेले आहेत. गुगल ड्राईव्हची लिंक तयार करण्याची प्रक्रिया, तर ती प्रक्रिया कशी असते बघा. गुगल ड्राईव्ह उघडा, आपल्या गुगल अकाउंटने लॉग इन करा आणि गुगल ड्राईव्ह उघडा. फाईल किंवा फोल्डर निवडा. ज्या फाईल किंवा फोल्डरची लिंक तयार करायची आहे ती निवडा. शेअर पर्याय निवडा. निवडलेल्या फाईलवर किंवा फोल्डरवर राईट क्लिक करा व वरच्या मेनू बारमध्ये शेअर बटनावर क्लिक करा. याची देखील मी स्वतंत्र एक व्हिडिओ बनवणार आहे, म्हणजे आपण गुगल ड्राईव्हची लिंक कशी तयार करतात फोटो व्हिडिओची. लिंक सेटिंग बदलणे. आता एक पॉपअप विंडो उघडेल. येथे गेट लिंक किंवा लिंक मिळवा या पर्यायावर क्लिक करा. तुमच्याकडे काही पर्याय असतील बघा, ते पर्याय आलेले असतात बघा. रेस्ट्रिक्टेड म्हणजे मर्यादित, फक्त हे जर आपण सिलेक्ट केलं तर फक्त ज्या व्यक्तींना आपण परवानगी दिली असेल त्यांनाच लिंक बघता येणार आहे. त्याच्यानंतर खालचा ऑप्शन येतो बघा, any one any one with the link, link असलेल्या कोणालाही. ही सेटिंग निवडल्यास ज्या कोणाकडे एक लिंक असेल त्याला ती फाईल बघता येईल. नंतर लिंक कॉपी करा. कॉपी लिंक किंवा लिंक कॉपी करा या बटनावर क्लिक करा. म्हणजे बघा, आपल्याला any one with the link असं करायचं आहे. याला सिलेक्ट करून any one any one with the link करा आणि त्याच्यानंतर ती कॉपी लिंक करा. लिंक पेस्ट करण्याची प्रक्रिया. जिथे लिंक पेस्ट करायची आहे ती जागा निवडा. मानकासाठी दिलेल्या टॅबमध्ये तुमच्या फाईलची कॉपी केलेली लिंक त्या ठिकाणी पेस्ट करा. लिंक पेस्ट करताना कर्सर ठेवून राईट क्लिक करा आणि पेस्ट पर्याय निवडा आणि कीबोर्डवरील कंट्रोल प्लस व्ही म्हणजे विंडोज किंवा कमांड प्लस व्ही मॅक हे शॉर्टकट वापरून लिंक पेस्ट करा. लॅपटॉपवर करत असाल तर याची प्रोसेस देखील या ठिकाणी दिलेली आहेत. जे तंत्रस्नेही शिक्षक असतात ते या ठिकाणी हे करून घेतात. आता तुमची गुगल ड्राईव्हची लिंक तयार होऊन पेस्ट केली जाईल. आपली माहिती फायनल सबमिट केल्यानंतर गुगल ड्राईव्हवर मानांकासंबंधित तयार केलेली फाईल अथवा फोल्डर यामध्ये कुठलाही बदल करू नये किंवा ती फाईल डिलीट करू नये. बदल अथवा डिलीट केल्यास S Q double A F कार्यालय बाह्य मूल्यांकन त्रयस्थ संस्थेकडून केल्या जाणाऱ्या मूल्यांकनासाठी ती फाईल उपलब्ध होणार नाही, त्यामुळे मूल्यांकनात अडथळा येऊ शकतो. मग एकदा सबमिट केल्यानंतर त्या ठिकाणी ते डिलीट करू नये. सर्व मानकांचे वस्तुस्थिती दर्शक पुरावे दर्शवणारे एकच पी डी एफ फाईल तयार करू नये. बघा, सर्व मानकांचे एक मानक असेल त्याची पी डी एफ बनवा, दुसरं मानक असेल त्याची पी डी एफ बनवा, परंतु या ठिकाणी सांगितलं बघा सर्व मानकांची म्हणजे एक एक त्या ठिकाणी बघा जे काय मानके असतील सर्वांचं एकत्रच फाईल बनवू नये. प्रत्येक मानकाने हे स्वतंत्र पी डी एफ फाईल तयार करावी. बघा, स्वतंत्र पी डी एफ फाईल तयार करावी. पेस्ट लिंक केल्यानंतर त्याखाली असणारा सबमिट हा टॅब ओपन होईल, त्यावर क्लिक करावे. अशा प्रकारे आपल्या शाळेसाठी लागू असणाऱ्या सर्व मानकांची निश्चिती करून माहिती पूर्ण करावी. एखाद्या मानकासाठी प्रतिसाद नोंदवून सबमिट केल्यानंतर आपणास नोंदवलेल्या आलेल्या प्रतिसादाला बदल करायचा असल्यास अथवा गुगल ड्राईव्हची लिंक बदलायची असल्यास आपण केव्हाही किती वेळा बदलू शकतो. म्हणजे बघा, सबमिट करण्याच्या अगोदर म्हणजे फायनल करण्याच्या अगोदर आपण त्यामध्ये बदल करू शकतो. आपल्या शाळेसाठी लागू नसणाऱ्या मानकासाठी वर्णन विधानासाठी खाली दर्शवण्यात आलेल्या लागू नाही या पर्यायावर क्लिक करावे. लागू नाही हा पर्याय निवडल्यास फाईलची लिंक पेस्ट करण्याची आवश्यकता नाही. सबमिट टॅब ओपन होईल. बघा, एखादा मानक आपल्याला शाळेला लागू नसेल तर लागू नाही हा पर्याय निवडावा. लागू नाही निवडल्यानंतर त्या ठिकाणी गुगल ड्राईव्हची कॉपी पेस्ट करण्याची आवश्यकताच नाही. आपल्या शाळेसाठी कोणती मानके लागू नाहीत हे हे ते खालील तक्त्यात दिले आहेत, त्यानुसार आपला प्रतिसाद नोंदवण्यात यावा. बघा, या ठिकाणी दिलेलं बघा, सर्वांना एकशे अठ्ठावीस प्रकारचे मानके भरायचे आहेत आणि जे प्राथमिक शाळा एक ते चार, एक ते चार, एक ते पाचची शाळा असेल या यासाठी लागू नसणारे मानकं दिलेले आहेत, क्रमांक दिलेले आहेत त्याचे, हे सर्व तुमच्या लक्षात येणारच आहे. या गोष्टी सर्व कोणकोणते मानके आपल्याला वापरले जाणार आहेत, कोणकोणते नाहीत हेही आपल्या लक्षात येणार आहेत. अशा प्रकारे आपल्या शाळेसाठी निश्चित करण्यात आलेल्या मानकांची व लागू नाही हे पर्याय निवडलेल्या मानकासह एकशे अठ्ठावीस मानकासाठी प्रतिसाद नोंदवल्यानंतर पूर्ण सबमिशन आपला प्रतिसाद पूर्ण करा या टॅबवर क्लिक करावे. शेवटची प्रक्रिया बघा, पूर्ण सबमिशन आपला प्रतिसाद पूर्ण झाला या टॅबवर क्लिक केल्यानंतर पुढील पेजवर हमीपत्र येईल. हमीपत्राचे सर्व मजकुराचे काळजीपूर्वक वाचन. बघा, सबमिट फायनलाइज केल्यानंतर आपल्याला एक हमीपत्र येणार आहे. त्या हमीपत्राचे काळजीपूर्वक वाचन करून त्यासमोरील चेक बॉक्समध्ये क्लिक करावे. हमीपत्राच्या खाली आपण नोंदवलेल्या न नोंदवलेल्या मानकांची यादी यादी येते. आपल्या शाळेसाठी निश्चित करायच्या आलेल्या सर्व मानकासाठी प्रतिसाद नोंदवलेला असल्यास प्रतिसाद नोंदवलेल्या मानकासाठी निश्चित करायचे आलेल्या स्तरामधील बदल करायचा नसल्यास पूर्ण सबमिशन आपला प्रतिसाद पूर्ण करा या टॅबवर क्लिक करावे. शेवटची प्रक्रिया बघा ही. याच पेजवर उजव्या कोपऱ्यात वरील बाजूचे सर्व मानके या टॅबवर देण्यात आले आहेत. या टॅबवर क्लिक केल्यास आपणास दोन टॅब दिसतील, एक सर्व मानके, दोन प्रतिसाद न नोंदवलेल्या मानके. यापैकी सर्व मानके हा पर्याय निवडल्यास आपला प्रतिसाद नोंदवलेले मानके व प्रतिसाद न नोंदवलेले मानके अशी एकत्रित यादी दिसेल. बघा, त्या ठिकाणी वरच्या टॅबवर सर्व मानके, दोन प्रतिसाद न नोंदवलेले मानके असे येणार आहेत. तर प्रतिसाद न नोंदवलेल्या टॅबवर क्लिक केल्यास आपणास आपणाला प्रतिसाद न नोंदवलेली तेवढीच मानके दिसतील. बघा, त्या ठिकाणी आपण न नोंदवलेले जे मानके ते त्या ठिकाणी दिसणार आहेत. त्या सर्व मानकांचा प्रतिसाद आपण नोंदवणे आवश्यक आहे. म्हणजे बघा, काय राहिलं असेल तर ते आपल्याला ते सांगणार आहेत. हे सर्व समजते बघा, ऑनलाईन माहिती भरत असताना या सर्व गोष्टी आपल्याला लक्षात येते. पुढील पेजवर आपणास आपला प्रतिसाद यश यशस्वीरित्या नोंदवला आहे, आपले मनपूर्वक अभिनंदन असा संदेश सर्वात वर दिसेल. त्याखाली आपल्या शाळेची संपूर्ण माहिती दिसेल. म्हणजे बघा, कॉंग्रॅच्युलेशन किंवा मनपूर्वक अभिनंदन हा संदेश आल्यानंतर आपल्याला लक्षात येते की आपली माहिती पूर्ण भरण्यात गेली आहे, पूर्ण भरण्यात आली आहे. सर्वात खाली डाव्या बाजूच्या कोपऱ्यात बदल करू इच्छिता हा टॅब देण्यात आला आहे. बघा, आपण बदल करू इच्छिता हा टॅब देखील देण्यात आलेला आहे. यावर आपण क्लिक केल्यास आपल्या प्रतिसादात अजूनही बदल करायचा असल्यास आपण आपल्या प्रतिसादाला बदल करू शकता. बदल केलेली माहिती ॲटो सेव्ह होईल.
याच पेजवर आपला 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 प्रतिसाद, यामध्ये आपले प्राप्त गुण तसेच प्रतिसाद नोंदवलेल्या मानकांची संख्या, प्रतिसाद न नोंदवलेल्या मानकांची संख्या, लागू नाही हा पर्याय निवडलेल्या मानकांची संख्या इत्यादी माहिती दिसेल. मग आपण काय काय भरलेले आहे, किती किती टक्के मिळाले, काय, हे सर्व गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी दिसणार आहेत. आपला प्रतिसाद पूर्ण नोंदवल्यानंतर आपल्या शाळेला प्राप्त झालेले गुण मुख्याध्यापक मार्गदर्शिकेत दर्शवल्यानुसार आपल्या शाळेला कोणती श्रेणी मिळाली याची देखील खात्री करून घ्यावी होती. शाळेच्या दर्शनी भागात लावण्यात यावी. आपण बघा, स्वयंमूल्यांकन केल्यानंतर आपल्याला शाळेला कोणते गुण मिळाले आणि कोणती श्रेणी मिळाली याचं देखील त्या ठिकाणी येणार आहे. ती घेऊन ती आपल्या शाळेच्या आपल्या दर्शनी भागात लावण्यात यावी. स्वयंमूल्यांकन, बाह्य मूल्यांकन, त्रयस्थ पक्षाद्वारे केले जाणारे मूल्यांकन करताना खालीलपैकी स्तरनिहाय गुणदान करून संबंधित शाळेची श्रेणी निश्चित करण्यात येईल. एकूण गुणापैकी प्राप्त गुणावर आधारित श्रेणी निश्चित करता येतील. बघा, या ठिकाणी प्राप्त गुण दिलेले आहेत. एक एक्क्याण्णव ते शंभर टक्के म्हणजे अ प्लस, एक्क्याऐंशी ते नव्वद टक्के म्हणजे अ, एकाहत्तर ते ऐंशी टक्के म्हणजे ब प्लस, एकसष्ट ते सत्तर टक्के म्हणजे ब, एकावन्न ते साठ टक्के म्हणजे क प्लस, पन्नास टक्केपेक्षा कमी म्हणजे क. अशा प्रकारची माहिती मुख्याध्यापकाला या ठिकाणी सूचना दिलेली आहेत, मार्गदर्शन केलेले आहेत. आता ही सर्व माहिती म्हणजे ऑनलाईन भरत असताना या सर्व गोष्टी आपल्या लक्षात येणारच आहेत. पुढचा व्हिडिओ मी ऑनलाईन माहिती कशी भरतात ते तुम्हाला लाईव्ह डेमो दाखवणार आहे. अशाच प्रकारचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.